नमस्कार, आज आपण आलो आहोत आजरा मसोली येथे. हे इंडस्ट्रियल गोष्टींसाठी प्लॉट्स अवेलेबल आहेत.
हा प्लॉट आजरापासून तीन चार किलोमीटरच्या अंतरावर आहे. आजरा आंबोली हायवे पासून आजरा टोलनाका संपताच एक शंभर ते दीडशे मीटरच्या अंतरावर हा इंडस्ट्रियल प्लॉट तुमच्यासाठी अवेलेबल आहे. या प्लॉटची रचना अगदी वास्तुशास्त्रानुसार आहे. रस्त्याचा स्लोप अगदी पूर्व आणि उत्तर दिशेने असल्यामुळे ते योग्य आहे. हिरण्यकेशी नदी ही अगदी एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसंच Ajara M I D C लगतच आहे.
इथे बारा मीटर म्हणजे चाळीस फूट रुंदीचे स्वतंत्र अंतर्गत रस्ते आहेत. इथे जर तुम्हाला इंडस्ट्रियल काही प्रोजेक्ट करायचा असेल तर तुम्हाला इलेक्ट्रिसिटीचा कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. पाण्याची सुविधा आहे व्यवस्थित, कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे. रस्त्याला लागूनच हा प्लॉट असल्यामुळे तुम्हाला इंडस्ट्रियल गोष्टीसाठी अतिशय उत्तम ही जागा आहे. तुम्ही या जागेचा नक्कीच त्यासाठी विचार करू शकता. ह्या पूर्ण प्लॉटच्या सगळ्या हद्दी फिक्स आहेत.
महाराष्ट्र शासनाच्या स्कीममधून तुम्हाला या जागेवर सबसिडी सुद्धा मिळू शकते. राज्य व केंद्र शासनाच्या उद्योग अनुदान योजनांबाबत संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला आमच्याकडून केले जाईल. शासन योजनेअंतर्गत इंडस्ट्रियल इलेक्ट्रिकल कनेक्शनसाठी स्वतंत्र DP मंजुरी सुद्धा आहे. तसेच इंडस्ट्रियल बिल्डिंग प्लॅन मंजुरी व सर्व औद्योगिक आवश्यक परवाने तुम्हाला करून मिळतील आमच्याकडून.
कोणताही या जागेवर प्रॉब्लेम नाही आहे. मी नेहमीच म्हणतो, आम्ही कुठल्या लिटिगेशन असलेले किंवा प्रॉब्लेम असलेल्या जमिनी घेत नाही आणि प्रशस्त असल्यामुळे तुम्हाला या गोष्टीचा फायदाही होईल. तुम्ही या जागेचा नक्कीच विचार करा. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि नक्कीच या जागेला व्हिजिट करा. धन्यवाद.